नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगची चांगल्या मस्त अशा गोष्टीपासून सुरुवात झाली आहे आणि ह्या वर्षाची दोन हजार चोवीसची एंडिंग पण झालेली आहे चांगली आणि नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा चांगली झालेली आहे. तर बघा, हे असं आपला जो टेबल आहे ना हा घेतलेला आहे, टी व्ही युनिट म्हणून आपण याला टी व्ही खाली ठेवायला, आणि खूप असं मस्त आहे. आणि अचानकच ठरलं आमचं हे, त्यामुळे मी अगोदर व्हिडिओ काही शूट केला नाही. मी आणि दाजी गेलो, बघून आलो, घेऊ का नाही घेऊ असं आमचं चालू होतं. आणि नंतर फायनल आमचं ठरलं की घेऊच या, कारण मला खूप आवडलं. आणि घरामध्ये कसं थोडं थोडं एक एक नाही एक एक नवीन वस्तू आली ना, तो आनंद खूप वेगळा असतो. आणि मला तो खूप लई दिवसाची माझी इच्छा होती की आपल्याला असं टी व्हीच्या खाली ठेवायला असं टेबल पाहिजे की ज्यामध्ये काय होतं मुलांचं छोटं मोठं सामान वगैरे बसतं आणि वरती काही पण दिसत नाही आणि छान वाटतं. बघा चेहऱ्यावरचा आनंद माझा, म्हणजे त्या आनंदाला सीमाच नाही, इतका आनंद झालेला आहे. आणि दीदी सगळेच खुश आहे. आणि बघा आता ते जे आहेत ना लावून देत आहे दाजीन, ते मस्तपैकी तिथं ठेवत आहे. आणि त्याला खाली चाकं आहे की ज्यामुळे असे मोठे मोठे पाय बघा की ज्यामुळे खाली पण आपल्याला स्वच्छ करता येईल. आणि तुम्हाला कसं वाटलं हे टी व्ही युनिट नक्की कमेंट करून सांगा. टी व्ही युनिट म्हणा किंवा टेबल म्हणा, आणि कप्पे वगैरे सगळं पण मी तुम्हाला दाखवलं दाखवणार आहे. किती छान आहे आणि कलरसुद्धा खूप असा मस्त आहे आणि एकदम आम्हाला मापा मापामध्ये भेटलं, कमी रेंजमध्ये. आणि म्हटलं चला घेऊन या, कारण मी ऑनलाईन जेव्हा सर्च केलं ना खूप महाग वस्तू होत्या. आणि मग म्हटलं नको, आपलं कसं डायरेक्ट दुकानात जाऊन घेऊन आलेलंच परवडतं. आणि दाजींना आता मला म्हणे तुझ्या मनासारखं झालं. आणि बघा किती छान असा लुक आला आहे घराला. कारण घरामध्ये आपण म्हणतो घराला घरपण हे वस्तूपासून, जसं माणसांनी घराला घरपण येतं ना तसंच वस्तूंपासून सुद्धा येतं की जशा घरात वस्तू असतात तसं घरातलं वातावरण फ्रेश वाटतं किंवा एक वेगळीच वाईब आपल्याला येत असते. आणि हे पाहिलं ना तर मला असं वाटायचं की मी त्याच्याकच बघत राहावा, सारखी त्याच्यावर येता जाता हात फिरत होते, सोफ्यावर बसून त्यालाच बघत होते. <laughs> नवीन नवीन असं होतं. आणि हे एक फोटो दाखवलं ना मी, त्या अगोदर आम्ही बघितलं होतं पण ते नाही आवडलं म्हणून हे घेतलं.
छान अशी वस्तू आलेली आहे आणि आता मी दीदी रडते, तिला नीट करते आणि मग बोलते.
ह्या बघा मस्तपैकी पापडा कुरड्या तळल्या आणि ह्या बघा मस्त पोहे केले सकाळी नाश्त्याला. आणि ह्या बघा मस्त भाजी दिली माझ्या फ्रेंडनी आणि भाकर दिलेली ज्वारीची.
आणि बघा किती पसारा दिसतोय. आणि बघा घराला किती छान असा लुक आलेला आहे ह्या एका गोष्टीमुळं. आणि खूप मोठं आहे. हे बघा असली एवढी साईज आहे याचीवाली, पण वाईड अँगलमुळं असं छोटं दिसतंय. सहा फुटाचं आहे. आणि बघा किती छान आहे. आणि तुम्हाला आहे ना पूर्ण सांगते, ह्या बाहेर लॉक वगैरे पण आहे. आणि प्रत्येक कप्पा दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती असं सुंदर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं प्लाउड खूप छान आहे. हे बघा किती सारे कप्पे आहेत त्याला. हे बघा हे असं वरती एक कप्पा आहे. हे बघा खूप असं. अरे फळी तर पडली याच्यावाली, फळी मांडावं लागन. हम्म तर हे अशी आहे. वरून हे असं दिसतंय. ते कप्पा आहे. हे बघा आता त्याला पुसून घ्यावं लागेल चांगलं. आणि हे बघा हे असे ड्रॉवर आहे. हे बघा हे असं आहे. ते कसं वाटलं नक्की सांगा तुम्हाला. आणि खूप छान असं युनिट झालं आपलं. घराला असं लुकच आलाय लगेच. दिदू या ना, खरंच खूप छान वाटतंय.
आता आपलं ए, शांत राहा, मला बोलू तर द्या. अरे बोलू द्या ना मला. तरी हा बघा आपले ना जरा एन्जॉय चालू आहे, पार्टी चालू आहे मुलांची क्लासची. आणि ना हे बघा तबला, आपला हा विद्यार्थी ना तो मस्त तबला वाजवून येते ना, त्याला क्लास लावलेला आहे, खूप छान वाजवतो, तुम्हाला पण दाखवेन मी. आणि हे बघा आज ना सगळ्याला एन्जॉय आणि मस्त पैकी ना अजून पण खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. अरे मला बोलू द्या, इतका मस्त व्हिडिओ होणार आहे, कंटिन्यू बघत राहा. आणि मुलांचं चालू आहे एन्जॉय. I बबले जाय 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 पिल्लू, आय माझी शेण का रे बबले, तुला इकडे बसवला आ दादाली काय बबले, तुला गाणे म्हणायचे मुलांबरोबर. ते बघा ते पिल्लू नाही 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 बबले चिनी बस खाली खाली बस खाली बस.
बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, पण ठेवायचं कुठे, ठेवायचं कुठे?
टाळ्या वाजवा, टाळ्या, छान म्हणलंय.
मला काय मिळतं तुला अ, खायला? ही माझी बोरणी कोणाला चालली, ही आम्ही फिरायला, कोणाला दिसायला.
अरे वा, छान, मस्त म्हणली.
उसका पानी है हाथ हवा डर जाएगी, खार मर जाएगी.
सनायधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती संभाजी मा
शिवाजी महाराज की.
हा. तर आहे ना, आता जवळजवळ संध्याकाळचे साडेदहा वाजले आहेत आणि म्हटलं चला व्हिडिओचा शेवट करूया. आणि आज दिवसभर खूप सारी धिंगा मस्ती धमाल झालेली आहे, कारण आज एकतीस डिसेंबर आहे आणि आजचा व्लॉग उद्या येईन तुम्हाला. तर नवीन वर्षाच्या सगळ्यात आधी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि सगळ्या ज्या तुमच्या ह्या वर्षी ज्या काही इच्छा पूर्ण झाल्या नसेल ना, तर नवीन वर्षामध्ये सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण हो, हीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना आहे. आणि आता मग मुलं गेली, क्लासची मुलं होती आपली, तुम्ही थोडेसे क्लिप मी शेअर केलेले आहेत आणि मस्त थोडेसे त्यांना वडे वगैरे आणले होते, मुलांना नाश्ता दिला. तर तो काही मी व्हिडिओ बनवलाच नाही, कारण वेळच मिळाला नाही आणि भरपूर मुलं होते त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला वेळ मिळाला नाही. आणि मग थोडेसे गाणे, डान्स, भेंड्या वगैरे खेळलो मुलांसोबत, छान वाटलं त्यांना वर्षातून एकदा जरा टीचरनी एन्जॉय करायला लावलं म्हणून. आणि घरातलं काम वगैरे आज. आणि ही बघा, ही अशी साडी घातली मी, कशी वाटते नक्की सांगा. आणि दिवसभर आज साडीवरच होते मी, म्हणलं आज मस्त नाही, शेवटचं दोन हजार चोवीस आज शेवट आहे, एकदम चोवीस कसं जाऊ आपलं, पण एंडिंग चांगली करायची असती असं माझं मत होतं. कारण चोवीसमध्ये काय झालं माहिती का, खूप चांगल्या गोष्टी झाल्या, वाईट पण गोष्टी झाल्या. आणि चोवीस तर गेलं पण आपलं यूट्यूब काय अजून चॅनल सक्सेस झालेलं नाही आहे. तर म्हटलं बघू पंचवीसला आता. आणि हो, नवीन वर्षाचा संकल्प करायचा, प्रत्येकाने करायचा की काहीतरी करायचं, असं काहीतरी चांगल्या गोष्टीची सवय लावायची. तर मी पण एक संकल्प करणार आहे आणि तो तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेल की मी काय संकल्प करते. तर उद्याचा व्लॉग नक्की बघा. उद्याचं म्हणजे हा व्लॉग आहे, त्याच्या उद्याचा व्लॉग बघा, कारण तो संकल्प मी आत्ता सांगणार नाही आहे, कारण मी जेव्हा करून दाखवीन तेव्हा तो संकल्प मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवीन की मी काय संकल्प केलेला आहे आणि बघू मी तो कितीपर्यंत माझ्याच्याने होत आहे. आणि ह्या वर्षामध्ये पंचवीसमध्ये आपलं चॅनल मोनिटाईज झालंच पाहिजे आणि खूप मेहनत करायची.
ज्या गोष्टी आपल्या आता ज्या गोष्टीत आपण कुठेतरी मागं पडलोय ना, त्या फुल एकदम नवीन उत्साहामध्ये, नवीन एनर्जी, नवीन जोशमध्ये आपल्याला ते मी ते करणार आहे. आणि आता फुल कॉन्फिडन्समध्ये करायचं, माघार घ्यायचीच नाही आता. तर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाची खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज शेवटी जाता जाता मला दोन हजार चोवीस आपल्याला वाईट देऊन गेलेला आहे. खूप काही झालेलं आहे, म्हणजे जास्त वाईटच झालेलं आहे की एक एक माणूस काय होतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यातून कमी हो गेले झालेलं आहे. आमच्यावाल्याबद्दल सांगायचं तर खूप असं सोसावं लागले आम्हाला आणि त्या परिस्थितीतून गेलो आहे. दवाखाना खूप मागं लागला होता. तर आता एंडिंगला म्हणलं चांगलं करूया काहीतरी. तर मग मी घेतला आहे, तुम्ही बघितला आहे, टेबल घेतला आहे. आणि कसा वाटला ते सुद्धा सांगा. तुम्हाला मी एकदा पुन्हा दाखवते कसा आहे. आणि बघा मुलं झोपलेली आहे, तुम्हाला मी ना पुढच्या घरात गेले दाखवते. तर हे बघा, हे अशी आपली मुलं झोपतात. कुणाच्या घरात असं आहे सांगा. हे बघा आणि हे बघा, हे असं मशीन लावलंय इथं. हिथला टेबल मी नेलाय मागं. आणि हे बघा काय सुंदर झकास दिसतंय ना, काय भारी वाटतंय, खूप असं मस्त आणि मोठं. आणि हे बघा कॉम्प्युटर वगैरे एकदम मस्त बसलंय. खुर्चीला आता जागा नाही तर खुर्चीची जागा चेंज झालेली. तर कसं वाटलं नवीन सांगा, नवीन वस्तू तुम्हाला. तर तर कशी वाटलं हे तुम्हाला बघा. इतकी हाईट आहे माझ्यावाल्या, जवळजवळ इतकं कमरापर्यंत आहे, इतकं छान आहे. आणि खाली त्याला पाय पण आहे, म्हणजे खालून झाडून पण घेता येईल, इतकं सुंदर आहे. आणि कलर तर खूप छान आहे याचाला. आणि हे बघा खूप छान असे दोन ड्रावर आहे, इथं पण कप्पे, इथं कप्पे, खूप सारे भांडे बसणार आहे. आणि आता जवळजवळ साडे अकरा वाजलेले आहेत बघा. मी म्हणते दहा वाजले, आपला देवाचा दिवा बघा अजून चालू आहे. हे बघा. आणि घड्याळात बघा किती वाजले, रात्रीचे साडे अकरा. आणि रात्रीच्या साडे अकरा वाजता मी व्हिडिओ बनवते. म्हणलं व्हिडिओचा चला शेवट करूया. थोड्याशा रील्स वगैरे पण बनवते मी, आता गाण्यावरती पण व्हिडिओ बनवते. तर तुम्हाला आवडतं का नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या. Bye bye.